मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये वकील साहेब सांगतात की सुशीला देवी, तुमच्या नावावर बेबी आत्यांने 500 एकर जमीन, त्याचबरोबर 50 कोटीची साधारण प्रॉपर्टीही केली आहे. ऐकताच आता सुरेखा, संग्राम आणि बापूसाहेबांच्या पायाखालची जमीनच सरकते. तेव्हा आता सुरेखा म्हणते, असं कसं? अशी प्रॉपर्टी कशी एकट्यांच्या नावावर केली, बाकी भावंडांच्या नावावर काहीच नाही का? तेव्हा वकील साहेब म्हणतात, त्यांनी मला तसं काही सांगितलं नव्हतं आणि मला आता लवकरात लवकर प्रॉपर्टीचे पेपर तयार करायचे आहेत. तर सुशीलाच्या सर्व मुलांनाच आता खूप आनंद झालेला असतो. आता सुशीलाला घटस्फोट द्यावा लागणार नाही या विचाराने. त्याचवेळी आता पिंकी सुरेखाकडे पाहतच राहते. तिचा चेहरा फार काळा निळा पडलेला असतो. मग नंतर आता बापूसाहेब आणि धनंजय लगेच एकमेकांना इशारा करतात. सुशीला वकील साहेबांना म्हणते की तुम्ही काहीतरी नाश्ता वगैरे करून जा. परंतु आता वकील साहेब म्हणतात, नाही, तुमच्या प्रॉपर्टीचे पेपर मला तयार करायचे आहेत, त्यासाठी तुमची संमती असणं खूप आवश्यक आहे, तुम्ही इथे सह्या करा बरं. सुशीला एकदम शांतपणे आता त्या सह्या करते. बापूसाहेब लगेच पुढे येतात आणि म्हणतात की वा वा सुशीला देवी, तुम्ही तर कमालच केली आहे. आता 15 कोटी रुपये मी सहज उभे करू शकतो. त्यावेळी पिंकी म्हणते, अहो बापूसाहेब, पण अजून प्रॉपर्टी हातात यायची आहे. बापूसाहेब म्हणतात, मग काय झालं, सुशीला देवी आम्हाला सही देतीलच. पण सुशीला आता हुकचू करायला तयार नसते, ती बापूसाहेबांबरोबर काहीच बोलत नाही. पिंकी म्हणते, सासूबाई, आता घटस्फोटाच्या पेपरवर सही करण्याची तुम्हाला अजिबात गरज नाही, असं म्हणून ती ते पेपर हातात घेते, सुरेखासमोर येते आणि ते टराटरा पेपर फाडते. त्यावेळी सुरेखाचा राग आता अनावर होतो. पिंकी म्हणते, मी काय म्हणाले होते तुम्हाला, मी जे बोलते ते करते आणि जे करते ना ते डेफिनेटली करतेच. म्हणून आता ती सुरेखाला म्हणते, मी तुम्हाला आता या घराबाहेर काढणार म्हणजे काढणारच. आता सुरेखा आणि संग्रामला खूप राग येतो, तर सुशीला मात्र गालातल्या गालात हसत असते. युवराजला आता पिंकीचा खूपच अभिमान वाटत असतो, तो तिच्याकडे पाहून हसतो. पिंकी घटस्फोटाचे पेपर त्या दोघांवर आता उधळते आणि म्हणते, तुमचा गाशा लवकरात लवकर गुंडाळायचा, या घरातील तुमचे दिवस आता संपले आहेत. ती आता सुशीला पुढे येते आणि सुरेखाला म्हणते, काय ग सुरेखा, काय चाललंय काय? आता ही कागदं पडली आहेत ना, ती उचल अगोदर, घर स्वच्छ करून घे एकदम टकाटक, असं म्हणून ती तेथून जाते. त्यानंतर आता सर्व मुलं त्याचबरोबर सुशीला ही तेथे बाहेर बसलेले असतात आणि सर्वजण खूप खुश असतात. सुरेखाची ॲक्टिंग करत असतात की सुरेखा माझ्या आईला कशी म्हणायची. तेव्हा आता युवराज आणि पिंकी मात्र एकदम शांत असतात, एकमेकांकडे पाहू लागतात. पिंकीला देखील आता आनंद झालेला असतो, कारण सुशीलाचा आता घटस्फोट होणार नसतो, पण मनात तिच्या काहीतरी सल असते. ती सारखी युवराजकडे पाहत असते आणि सुशीलाच्या चेहऱ्यावरील तो आनंद, तिला आता खूप टेन्शन आलेलं असतं. तर सुशीला आता सर्वांना म्हणते की मी माझ्या पोरांसाठी आता काहीही करायला तयार आहे. युवराज, तुला आता हॉटेल बांधायचं आहे ना, तू हॉटेल बांध, मी तुला काहीही मदत करेल. अरे तू बांधूनच दाखव फक्त, तुझी आई आहे तुझ्या पाठीमागे उभी. त्यावेळी ती डॉल्बीला म्हणते, तुला इंजिनिअरिंग पूर्ण करायचं आहे ना, तू बिनधास्त पूर्ण कर आणि एखादा असा कारखाना काढ. माझ्या मुलांच्या सुखासाठी मी आता काहीही करायला तयार आहे. सत्याला देखील ती म्हणते, आजपर्यंत कोणत्याच व्यवसायात तुला यश आलं नाही ना, आता ही आई तुझ्या पाठीशी उभी आहे. युवराज मात्र पिंकीकडे पाहत असतो, कारण तिला काहीतरी तिचं मन खात असतं. पिंकी आता खूप टेन्शनमध्ये असते. युवराज मनातल्या मनात मात्र विचार करत असतो की काय या कारभारणीचं नक्की काय बिनसलंय, पण बिनसलंय हे नक्की खरं. तिकडे संग्राम आणि सुरेखाला मात्र काही सुचत नसतं, त्यांचा पूर्ण प्लॅन हा फेल झालेला असतो. त्यावेळी सुरेखा म्हणते, एका रात्रीमध्ये या पिंकीने असं काय केलं असेल? त्यावेळी आता संग्राम म्हणतो, मी तुला म्हटलं होतं ना आई, अगं ती पिंकी, तिचं डोकं खूप हुशार आहे, ती कधी काय करेल, कधी कुठे तीर मारेल याचा अंदाजच नाही. एका रात्रीत वकील काय अख्खी फौज ती उभी करेल. सुरेखा आता खूप चवताळलेली असते. ती म्हणते, या पिंकीने रात्री डाव पलटवला. त्यावेळी संग्राम म्हणतो, आहेच ती हुशार, बेबी आत्यामध्ये कुठे येऊन टपकली, आपल्या प्लॅनचं वाटोळं केलं तिने. तेव्हा सुरेखा आता सांगू लागते की बेबी आत्या विदर्भामध्ये राहते आणि ती गेली आहे हे माहीत आहे, परंतु तिला असं मागेपुढे कुणीही नव्हतं, पण प्रॉपर्टी भरपूर होती. एक दिवस हवापालट करण्यासाठी ती इकडे आली खरी, पण आता या तायडीने बरोबर संधी साधली, तिचं मागेपुढे केलं, तिचा विश्वास संपादन केला, म्हणूनच तिच्या नावावर ही प्रॉपर्टी झाली असेल. आता 500 एकरची मालकीन झाली म्हटल्यावर काय दिवेच लावणार. त्यावेळी संग्राम म्हणतो, हो ना, आणि तुमचे हे पलटी खाऊ मास्तर म्हणजे सरकार तुमचे, ते आता हाजी हाजी सुशीलाची करत मागे फिरत असतील. तेव्हा सुरेखा म्हणते, सरकारांचं नाव अदबीने घ्यायचं बरं का. त्यावेळी संग्राम म्हणतो, हो घेतो ना अदबीने नाव, आल्यावर त्यांना असा मुजराच करतो मी, म्हणजे तुझ्या मनासारखं होईल. आता त्या उद्योजकांना अजूनच भडकावं लागेल, कारण 500 एकर जमीन विकण्यासाठी थोडा अवधी का होईना लागणारच, असं म्हणून आता संग्राम तेथून जातो. तर सुरेखा विचार करत असते. दुसरीकडे बापूसाहेब हे आता त्या उद्योजकांना फोन करून सांगतात की अहो साहेब, मी तुम्हाला साताऱ्याच्या मोक्याच्या ठिकाणी फॅक्टऱ्यासुद्धा देतो आणि एक पेट्रोल पंपासाठी लायसन्ससुद्धा मिळवून देतो. त्यावेळी ते तिकडून विचारतात, खरंच का? तेव्हा बापूसाहेब म्हणतात, फक्त त्यासाठी 2 आठवडे लागतील, जरा धीर धरा. धनंजय आता हे सर्व बोलणं ऐकत असतो. त्यावेळी उद्योजक काहीही ऐकायला तयार नसतात. बापूसाहेब त्यांच्याबरोबर खूपच गोडगोड बोलू लागतात. मग त्यानंतर आता तिकडून ते फोन ठेवतात. त्यावेळी बापूसाहेब म्हणतात, अहो जावई बापू, ठेवला फोन, काय करावं ना कळतच नाही, ऐकून घ्यायलाच तयार नाही कुणी. आता या घरामध्ये ना मी नोकरासारखं झालंय, नोकरासारखं, कारण मला आता सगळीकडे पाया पडावं लागते. देवळातली घंटा झाली अशी, कुणीही यावं आणि वाजवून जावं. आता सुद्धा मला सुशीलादेवींचे पाय धरायला जावं लागेल, असं आता बापूसाहेब म्हणतात.
त्यावेळी आता जय म्हणतो की आपण बाहेरच्या लोकांचे पाय धरतो, मग आता सुशीला देवींचे पाय धरताना तुम्हाला काय एवढा फरक पडतो? त्यावेळी धनंजय म्हणतो की सुशीला देवींचे पाय धरण्याशिवाय तुमच्याकडे पर्याय नाही आहे. आता जर तुम्ही देवींना डिवोर्स दिला नाही तर मग खूप मोठा प्रॉब्लेम होईल. संग्रामकडून येणारे सर्व पैसे आपले बंद होतील. बापूसाहेब म्हणतात, माझा ना ढोल झालाय आता ढोल, दोन्हीकडून मला बडवा. त्यावेळी आता धनंजय म्हणतो, हे पहा बापूसाहेब, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ त्याला मिळतं. तेव्हा बापूसाहेब रागात आता धनंजयकडे पाहू लागतात. मग तो म्हणतो की बापूसाहेब असं नाही म्हणायचं मला, अहो तुम्ही आता सुशीला देवींकडे जा आणि त्यांची मनधरणी करा असं मला म्हणायचंय. दुसरीकडे सुशीला रूममध्ये असते, तेवढ्यातच पिंकी तेथे जाते. त्यावेळी सुशीला तिला म्हणते, काय गं तू इकडे कशाला आली? मी तुला सांगितलं होतं ना तुझी सावलीसुद्धा माझ्यावर पडायला नको म्हणून. पिंकी म्हणते, थांबा सासूबाई, मी तुमच्या फायद्याचंच बोलायला आले आहे. अहो पैसे अजून यायचे आहेत, त्याच्या भरोशावर तुम्ही भविष्याचं प्लॅनिंग सुरू करू नका. त्यावेळी सुशीला म्हणते, हे पहा आता तू मला सांगणार का पैसे कसे खर्च करायचे आणि कसं नाही? पिंकी म्हणते, तसं नाही आहे, बापूसाहेब आत्ता येतील, पण तुम्ही त्यांच्या पुढे पुढे अजिबात करायचं नाही. बापूसाहेबांनी पैशाची मागणी केल्यानंतर लगेच ती पूर्ण करायची नाही. त्यावेळी सुशीला विचारते, काय गं तू काय मला माझ्या नवऱ्याच्या विरोधात भडकवतेस की काय? पिंकी म्हणते, अहो तसं नाही आहे. अहो सुरेखा मावशींनी तुम्हाला कसा मोलकरणीचा दर्जा दिला होता जेव्हा बापूसाहेबांनी सुद्धा पलटी खाल्ली होती तेव्हा. मग आता बापूसाहेब आल्यानंतर लगेच तुम्ही त्यांना पैसे काढून देणार हे असं करू नका, काहीही गोष्टी मान्य करू नका, तुमची काही किंमत आहे की नाही, असं पिंकी आता सुशीलाला सांगते. तेवढ्यातच बापूसाहेब तेथे येतात. त्यांनी तिच्यासाठी गिफ्टसुद्धा आणलेलं असतं. तेव्हा बापूसाहेब म्हणतात, ही मुलगी इथे आहे म्हटल्यावर सुशीलाचे कान भरवणारच आता, असं म्हणून ते आता पुढे येतात. त्यावेळी पिंकी आता बापूसाहेबांकडे पाहतच राहते. सुशीला जास्त बापूसाहेबांना अजिबात भाव देत नाही. ते म्हणतात की मी तुमच्यासाठी मोगऱ्याचा गजरा आणला आहे. पिंकी इकडूनच इशारा करते, अजिबात तो गजरा घ्यायचा नाही. त्यावेळी बापूसाहेब म्हणतात, बापरे तुम्ही तर खूपच भाव खाऊन गेलात, 50 कोटीच्या मालकीन झाल्या आहात, असं म्हणून आता ते सुशीलाची खूप प्रशंसा करू लागतात. पिंकी आता तेथून गेल्यानंतर सुशीला देखील त्या पाठोपाठ जाते. बापूसाहेबांचा खूप मोठा पोपट होतो. ते म्हणतात, या पिंकीने चांगलंच सासूला भरवलेलं दिसते. इकडे युवराज हा छबीला म्हणत असतो, हे सर्व काही अचानक घडते असं तुम्हाला वाटत नाही का? छबी म्हणते की आईवर बेबी आजीचा खूप जीव होता म्हणून हे सर्व काही केलं असेल तिने. तेवढ्यातच पिंकी आणि सुशीला देखील तेथे येतात. आता पिंकी म्हणत असते, बापूसाहेबांना अजिबात भाव द्यायचा नाही, असं म्हणून ती किचनमध्ये जाते. तेवढ्यातच बापूसाहेब त्यांचा पाठलाग करत तेथे येतात.
हॉलमध्ये आल्यानंतर आता सोफ्यावर बसते. त्यावेळी आता लगेच बापूसाहेब म्हणतात की सुशीला देवी अहो ऐका हो. त्यावेळी ती म्हणते मला काही ऐकायचं नाही. सुरेखा आणि संग्राम देखील तिथे आलेले असतात आणि बापूसाहेबांकडे रागात पाहू लागतात. मग नंतर आता सुरेखा म्हणते जेव्हा त्या सुरेखाने तुम्हाला 15 कोटी रुपये द्यायचं ठरवलं तेव्हा एका क्षणात तुम्ही आपला 35 वर्षांचा संसार मोडायला निघाला होतात आणि आता माझी हाजी हाजी का करताय? त्यावेळी बापूसाहेब म्हणतात असं करतात का? त्यावेळी धनंजय म्हणतो अहो नाही दिला ना डिवोर्स पण सासूबाई अहो. तेव्हा छबी रागातच धनंजयकडे पाहू लागते. धनंजय आपला गप्प बसतो. नंतर आता बापूसाहेब म्हणतात मी तुमच्यासाठी काय करू, गुडघ्यावर बसू का? तेव्हा सुशीला म्हणते नका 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 बसू, कारण तुमची कंबर दुखते ना म्हणून म्हणते. त्यावेळी माझी कंबर एवढी नाजूक आहे का असं बापूसाहेब म्हणतात आणि गुडघ्यावर बसतात. सुशीलाला ते गिफ्ट देत म्हणतात, ते काय म्हणतात ना, my dear, my sweetheart, Mary Mehbooba, my जान असं बापूसाहेब सुशीलाबद्दल बोलत असतात. तेव्हा सुरेखाचा जळफळाट होऊ लागतो. सुशीला मात्र लाजत असते. घरातील सर्वजण बापूसाहेबांकडे आणि सुशीलाकडे पाहतच राहतात. तेव्हा आता सुशीला पुन्हा त्यांच्या हातात ते गिफ्ट देते. तर तोफा कबूल करो असं बापूसाहेब म्हणतात. तेव्हा ती म्हणते तुम्ही हे काय करताय असं म्हणून ती बापूसाहेबांना उठवते. आता ते भलतेच रोमॅन्टिक होतात आणि पुन्हा गिफ्ट देऊ लागतात. सुशीला मात्र पिंकीकडे हळूच नजर करते. पिंकी नाहीच म्हणते. सुशीला गालातल्या गालात हसते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये युवराज पिंकीला आता विचारतोच की यामध्ये तुमचा हात नाही ना, कारण जेव्हा आईसाहेब या सही करणार होतात ना त्या डिवोर्स पेपरवर त्याचवेळी नेमके पोलीस आले. पिंकी आता घाबरते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.